अपडेट येते आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीचा अंतिम निकाल समोर आलाय. Jitendra Awhad मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी निवडले गेलेत. जितेंद्र आव्हाडांकडून नवीन शेट्टींचा मोठ्या फरकानं पराभव करण्यात आला. Milind नार्वेकरांची कार्यकारिणी सदस्य म्हणून नियुक्ती झाली आहे. एमसीएच्या सचिवपदी उमेश खानविलकरांची वर्णी लागली आहे, तर संयुक्त सचिवपदी Nilesh Bhosale आणि Armaan Malik खजिना खजिनदारपदी निवडले गेले. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी निलेश बोधावले यांच्याकडून. निलेश, कशा प्रकारे ही सगळी निवडणूक प्रक्रिया पार पडली?
एमसीएच्या निवडणुकी संदर्भामध्ये आता रिझल्ट हाती येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ऑलरेडी अध्यक्षपदाचा जो उमेदवार होता Ajinkya Naik, तो बिनविरोध निवडून आला होता. मात्र इतर महत्वाची जी पदे होते त्याच्यामध्ये उपाध्यक्षपद Jitendra Awhad त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत, सचिवपदी Unmesh Khanvilkar निवडून आलेले आहेत, संयुक्त सचिवपदी Nilesh Bhosale आणि खजिनदार Armaan Malik म्हणून निवडून आल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीतच मुख्यमंत्री शरद पवार आणि Sharad Pawar यांच्यामध्ये जी काय बैठक झाली होती, त्यानंतर जी काही यादी फायनल झाली होती त्या यादीचाच या निवडणुकीवर वरचष्मा असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यानुसार आता ही महत्वाची चारही पदं जी आहेत ती या गटाला मिळाल्याचं आपल्याला दिसतंय. दुसरी एक महत्वाची बाब अशी आहे की Milind Narvekar यांची यांच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. Apex Council मध्ये पुन्हा एकदा ते निवडून आलेले आहेत, कार्यकारिणी सदस्य ते झालेले आहेत आणि आता सर्व जे सदस्य आहेत ते समोर आता आपला जो निकाल आहे तो पाहण्यासाठी गेलेले आहेत, प्रमाणपत्र त्या ठिकाणी घेणे घ्यायला गेल्याचं आपल्याला दिसतंय. एकंदरीतच या निवडणुकीमध्ये अनेक घडामोडी घडल्या होत्या. Sharad Pawar आणि Ashish Shelar यांना एकत्रित एक पॅनल स्थापन केला होता, मात्र रात्रीमध्ये अनेक घडामोडी घडल्या आणि Ashish Shelar यांचे जे उमेदवार होते त्यांची काही नावं जी आहेत ती आपल्याला पाहायला मिळाली नव्हती. ज्यावेळेस Ajinkya Naik यांना काही बोर्डिंग जे आहेत ते एमसीएच्या बाहेर लावले होते, त्याच्यावर प्रामुख्यानं त्यांना जी अपेक्षित अजिंक्य नाईकला होती उमेदवार त्यांची नावं लिहिली होती. त्यानंतर Ashish Shelar यांना देखील काही आपले नावं जी आहेत ती पुढे केलेली आहेत. अजिंक्य Ashish Shelar यांच्याशी संबंधित देखील चार नावं जी आहेत ती निवडून आलेली आहेत. याच्यामध्ये प्रमोद यादव यांचा समावेश आहे, सूरज सावंत यांचा समावेश आहे, संदीप विचारे यांचा समावेश आहे आणि नील सावंत आणि यांचा समावेश असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच ही निवडणूक अतिशय चुरशीची ठरलेली आहे. यामध्ये कुणाला विजय मिळणार, कोण पराजित होणार या सगळ्यांची चर्चा जी आहे ती मागच्या आठ दहा दिवसापासून सुरू होती. जितेंद्र आव्हाडांच्या निवडणुकीकडे खास करून लक्ष होतं, कारण उपाध्यक्षपदासाठी ते उमेदवार राहिले होते. त्यांना अपेक्षा होती की बिनविरोध आपण आधीच निवडून येऊ, मात्र त्या ठिकाणी जे आलम त्या ठिकाणी असणारे जे उमेदवार आहेत त्यांना ऐनवेळी माघार घेतलेली नाहीये. Navin Shetty नावाचे ते उमेदवार होते, त्यांना ऐनवेळी उमेदवारी अर्ज माघारी न घेता आपला मोबाईल स्विच ऑफ करून ते गायब झाले होते आणि त्यानंतर ही निवडणूक जी आहे ती इंटरेस्टिंग झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आव्हाड जिंकणार की त्यांच्या समोरचा उमेदवार जिंकणार याकडे लक्ष होतं, मात्र आता Jitendra Awhad यांना या निवडणुकीमध्ये विजय प्राप्त केल्याचं आपल्याला दिसतंय. मागं जल्लोष या ठिकाणी सुरू झालेला आहे, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झाले होते आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये नेमकं कोण विजय प्राप्त करणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं, खास करून क्रिकेट विश्वाचं लक्ष लागलं होतं, कारण Mumbai Cricket Association एक महत्त्वाची संस्था आहे. या संस्थेवर निवडून येणं एक महत्त्वाची जबाबदारी असते, कारण महाराष्ट्र, मुंबई आणि उपनगरांमध्ये या संस्थेचं संपूर्णपणे काम चालत असतं आणि यावर निवडून आल्यानंतर आता सदस्यांना या ठिकाणी काम करता येणार आहे. Ashish Shelar यांचे चार सदस्य तर Ajinkya Naik यांच्या नेतृत्वामध्ये जो काही पॅनल परत पुढे आला होता त्यांना या ठिकाणी भरघोस यश मिळाल्याचं पाहायला मिळालं. या निवडणुकीच्या निमित्तानं Ajinkya Naik यांची देखील आपल्याकडे प्रतिक्रिया आलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे सोळा पैकी बारा जागा आम्हाला मिळालेल्या आहेत आणि याच्यामध्ये संपूर्ण मैदान क्लब्स असतील, सचिव असतील, या सर्वांचं तर याच्यामध्ये श्रेय आहे, परंतु खास करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि या Mumbai Cricket असोसिएशनचे जे प्रमुख राहिलेले आहेत Sharad Pawar यांचे खास करून आभार जे आहेत ते मानायला असे हे Ajinkya Naik विसरले नसल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. काही वेळातच ही सर्व प्रमुख मंडळी जी आहेत ती माध्यमांसमोर येतील आणि आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतील. मात्र ही निवडणूक जी आहे ती अतिशय इंटरेस्टिंग होती. यामध्ये
निश्चित निश्चित
या संपूर्ण निवडणुकीकडे राजकीय विश्वाचं आणि क्रिकेट विश्वाचं लक्ष लागल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं.
नक्कीच धन्यवाद निलेश या सविस्तर माहितीबद्दल.